समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पाचवड जवळील मुळीकवाडी येथे मंगळवारी विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी पाऊस झाला. या वादळात केवळ दैवबलवत्तर म्हणून एक जण विजेच्या धक्क्यापासून थोडक्यात बचावला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मुळीकवाडी येथील लालासो संतू ओवे यांच्या घरासमोरील अंगणामध्ये असणाऱ्या दहा फुटाच्या नारळावरती अचानक विजेचा एक गोळा येऊन पडला. त्यावेळी श्री ओवे हे नारळाच्या झाडापासून फक्त दहा फूट अंतरावर होते. नारळाची उंची देखील दहा फूट होती. अशा परिस्थितीमध्ये आता आपण वाचणं शक्य नाही असं त्यांना वाटू लागलं. परंतु ते करत असलेली कुलदेवता ज्योतिबा आणि पांडुरंगाची भक्ती यामुळेच आपण तारलो अशी त्यांची भावना झाली. त्यामुळे या जगात परमेश्वर आहे हे सत्य नाकारता येणार नाही. परमेश्वरानंच आपणास वाचवले असं त्यांचं मत आहे. दरम्यान अशाच प्रकारचा अनुभव एकवीस मे दोन हजार या दिवशी पाचवड येथील घाडगे कुटुंबाला आला होता. या निमित्तानं त्या आठवणी जागा झाल्या. त्यावेळी पाचवड येथील बापूराव सुदाम घाडगे यांच्या घरावरती वीज दोन भागांमध्ये येऊन घरातील दुकानांमध्ये प्रत्यक्ष विजेचा लोळ चक्र होऊन फिरला होता. परंतु त्याचवेळी घाडगे कुटुंबीय कन्याकुमारी येथे यज्ञ करत होते. त्यावेळी घरातील आई वडील त्यांच्या समोर ही घटना घडत होती. त्यावेळी त्यांच्या कापड दुकानांमध्ये वडील काउंटरला बसले होते आणि पाठीमागे माझे सद्गुरू नारायण महाराज आणि दत्तगुरू यांचा फोटो असल्यामुळे आणि त्यांच्यात सेवेत असल्यामुळे विजेच्या धक्क्यापासून मुक्ती मिळाली होती. या जगामध्ये परमेश्वर आहे हे घाडगे कुटुंबीय मानत आहेत.
पुढं बघा. हां बुवा, काल तुमच्या घराजवळ वीज पडली तुमच्या दारात आणि त्यामधून तुम्ही सुखरूप बचावला, ही अशी बातमी आम्हाला मिळाली.
हं.
म्हणजे आम्ही प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनी सांगितलं. ही गोष्ट खरी आहे काय? तुमचं नाव सांगा आणि तुम्ही सांगा काय काय झालं.
लालासाहेब संतू ओवे, राहणार मुळीकवाडी,
हां. हां.
सगळं सांगू द्या, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां.
ही आपल्याला पांडुरंगाची भक्ती करतो म्हणताना ही आपल्याला सगळ्या गोष्टीतनं वाचविलं.
हं. हं.
कुल कुलदैवत ज्योतिबा पाठीशी आपले आहे म्हणताना आपण सगळ्यातनं मुक्त व्यवस्थित राहिलो.
हं. हं. कशी वीज कशी आली, कशी तुम्ही बघ?
वीज वीज आली तसा गोळा जसा आला तसा हापकीच बसली, तशी नारळावर गेली, म्हणून आपण वाचलो.
हां. हां. हां, तुम्ही त्यावेळा कुठं होता?
आपण दाराच्या समोर बसलो होतो.
<clears throat> आणि तुमच्यापासून वीज पडली ते अंतर किती होतं?
पंधरा ते वीस फुटाच होतं.
हं. नारळ किती उंच होता?
नारळ असं त डोकी जेवायची वर असाल दहा फूट जास्त आहे.
जास्त म्हणजे दहा फूट तर असेल. हां, म्हणजे दहा तुमच्यापासून वीस फुटावर आणि दहा फुटावर दहा फूट दहा दहा फुटावर वीज पडली, त्यातून तुम्ही सुखरूप बचावला.
हां, हो.
हां, म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे परमेश्वर आहे?
परमेश्वर आहे आपल्या पाठीशी.
हां, आणि म्हणजे माणसाने परमेश्वर मानला पाहिजे, भक्ती केली पाहिजे असं तुम्हाला वाटते आणि त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
हो हो, वाटते सग विश्वास ठेवला पाहिजे त्या पांडुरंगावर, ज्योतिबावर, सगळ्या कुळस्वामी.
हां. हां, कुळस्वामी ज्योतिबा ज्योतिबा आणि पांडुरंग आहेच परमेश्वर.
हां, सगळ्या कुळस्वामी.
तुम्ही म्हणजे मनापासून भक्ती केली तर कुठून नाही कुठं तर आपल्याला.
कुठं कुठं नाही कुठं आपल्याला वेस देणार.
हां, ठीक.
धन्यवाद. तुम तुम्हाला तुमच्या यातून तुम्ही सुखरूप बचावला याबद्दल यातून तुम्हाला परमेश्वरानं अजून चांगली शक्ती देवो, बुद्धी देवो आणि अशीच प तुमच्या हातून परमेश्वराची सेवा घडत राहो.
हो.
हां, जय ज्योतिबा पांडुरंगा.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे, मुळीकवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.